नमस्कार मित्रांनो श्रीकृष्ण म्हणतात चांगली माणसं दुखी का आणि पापी पाखंडी माणसं सुखी का एकदा एम देवाने आपल्या एका दूताला पृथ्वीवर पाठवलं एका स्त्रीच्या मृत्यूनंतरच्या गतीचं कार्य त्याच्यावर सोपवलं होतं तो तिथे पोचला पण थोडा संभ्रमात पडला त्या स्त्रीची तीन लहान जुळी खरं तर तिळी म्हणतात त्यांना बाळ रडत होती त्यांचे बाबा तर खूप आधीच घरी गेले होते आणि आता आई विना ती अनाथ होणार होती हे सर्व बघून देवदूताला दया आली तो त्या स्त्रीला आपल्याबरोबर न घेता रिकाम्या हाताने एमदेवाकडे आला व सर्व परिस्थिती सांगितली ती ऐकून एमराज भडकले तू काय स्वतःला परमेश्वर समजतोस का प्रत्यक्ष परमेश्वरसुद्धा निसर्ग नियमांमध्ये हस्तक्षेप करत नाही मग तू कोण एवढा मोठा लागून गेलास त्या स्त्रीचा मृत्यू तर अटळ हाय मी दुसऱ्या दूता करवी ते काम करीनच पण आत्ता तुला मात्र मी सांगितलेल्या आज्ञेची पूर्तता न केल्याचं फलित म्हणून शिक्षा भोगण्यासाठी पृथ्वीवर जावं लागेल व जोपर्यंत तू स्वतः तीन वेळा मूर्खपणा करत नाहीस व स्वतःच्या मूर्खपणावर स्वतःच हसणार नाहीस तोपर्यंत तुझी सुटका होणार नाही तू इथे परत येऊ शकणार नाहीस इथे मला एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की दुसऱ्यांच्या चुका व मूर्खपणावर तर अहंकारी माणूस हसतो पण स्वतःच्या मूर्खपणावर हसण्यासाठी तेवढं धैर्य रा लागतं दूध शिक्षा भोगण्यास तयार होता एम लका, एम त्याला जमिनीवर वस्त्रहीन अवस्थेत हाकललं गेलं त्याच सुमारास येत होता थंडीचे दिवस व ती सुद्धा रशियातली थंडी येऊ घातले होते म्हणून आपल्या बायको व मुलांसाठी गरम कोट व ब्लँकेट्स खरेदी करण्यासाठी तो बाजारात चालला होता त्याने या वस्त्रहीन देवदूताला बघितलं त्याला दया आली व त्याने घरातील लोकांऐवजी ह्या माणसासाठीच कपडे ब्लँकेट वगैरे खरेदी केले व नंतर अचानक त्या चर्मकाराला काय वाटलं देव जाणे तो दूताला म्हणाला अशा घरदार नसलेल्या अवस्थेत तू कसा काय जगणार हायस माझ्या घरी चल काही दिवस माझी पत्नी तुला बघून चिडचिड करेल पण तू मनाला लावून घेऊ नकोस काही दिवसांनी सगळं ठीक होईल त्या दूताला घेऊन तो आपल्या घरी आला आता मज्जा बघा हां त्या चर्मकारालाही माहीत नव्हतं आपण कुठल्या व्यक्तीला घरी नेत आहोत ना त्या पत्नीला समजलं की आपल्या घरी या मनुष्याच्या रूपात कोण आलाय त्याची ओळख करून देत चर्मकार्याने सांगितले हा काही दिवस आपल्याकडेच राहणार आहे घरी आलेल्या अंग तुकाला बघून पत्नीचं टाळकच सरकलं त्याच्यासमोरच म्हणाली इथं आपल्याला गिळायला अन्न नाही आहे त्यात भरीस भर म्हणून ही ब्यात का मागे लावून घेतली तुम्ही आणि देवदूत पहिल्यांदा हसला चांभाऱ्याला आश्चर्य आश्चर्य वाटलं ती तुला एवढं बोलली हानी तू त्यावर हसत आहेस त्यावर देवदूत म्हणाला अशा प्रकारच्या अजून दोन घटना झाल्यावर व त्यावर मी हसल्यानंतर याचं उत्तर देईन आजच्या घटनेवर दूध हसला कारण पत्नीला हे माहीत नव्हतं की तिथे तिच्या पतिराजांनी ज्याला घरी आणला आहे तो सामान्य मनुष्य नसून त्याच्यामध्ये दैवी शक्ती आहे ज्याच्या पदस्पर्शाने पुढील काही दिवसातच त्यांचं भाग्य उजळणार आहे मनुष्याचे विचार किती सीमित व स्वार्थी असतात ना हाँ, हम उतना ही देख लेते हैं जितना हमें ऊपरी तौर पर दिखता है के मन में तो कुछ और ही होता है पत्नीला आपल्या मुलांसाठी गरम कोट व ब्लँकेट न घेतल्याचं दुःख होतं जो खो गया उसे देख रह, देख रही थी जो मिला है उसका क्या उसका तो अंदाजी ही नहीं है मुक्त घर में एक देवदूत आया है सात दिवसातच देवदूत सांबाराचा सर्व कसब शिकला व देवदूताने बनविलेले चांबड्याचे बूट एवढे लोकप्रिय झाले की जो तो त्यांची स्तुती करू लागला देवदूताच्या कौशल्यामुळे हळूहळू तो चांबार धनवान होऊ लागला अवघ्या सहा महिन्यात तर त्याची अशी ख्याती पसरली की ह्या चांबारासारखे बूट कोणीही बनवू शकत नाही अन्य देशातील राजांचेही जोड बनविन बनविण्याचे काम चांबाराकडे येऊ लागले व घरामध्ये अपार संपत्ती येऊ लागली दिवस महिने वर्ष पुढे सरकत होती एकदा असे झालं सम्राटाचा एक अधिकारी आला चांबाराकडे कातडं सोपवलं व म्हणाला हे खूप दुर्मिळ व महागड कातडं आहे तुझी कारगिरी सम्राटांना पसंत आहे म्हणून सम्राटांनी तुझ्याकडे हे कातडं आपले बूट बनविण्यासाठी दिलं आहे चूक झाली तर सम्राट क्षमा करणार नाहीत लक्षात ठेव सम्राटाच्या पायाकरिता बूट बनवायचे आहेत सिल्पर नाही अधिकाऱ्याने स्पष्टपणे खडसावले रशियामध्ये मूर्त व्यक्तीला सिल्पर घालून स्मशानात नेण्याची प्रथा होती चांबाराने सुद्धा देवदूताला बजावलं हे बघ सम्राटांच्या पायाकरिता या दुर्मिळ कातड्याचे बूट बनवायचे आहेत स्लीपर नव्हे व कातडंसुद्धा बुटाच्या मापापुरतेच आहे काही गडबड झाली तर नसती आपत ओढवेल एवढं निक्षून सांगूनही देवदूताने स्लीपरच बनवल्या चांबाराने त्या बघितल्यावर तो इतका क्रोधित झाला व देवदूताला काठीने झोडपून काढले तू मला फासावर लटकवणार आहेस का इतके वेळा बजावले तरी तू स्लीपर का बनवल्यास देवदूत जो जोरात हसू लागला तेवढ्यात सम्राटाचा अधिकारी आला व म्हणाला बूट नको स्लीपर बनव आपल्या सम्राटांना कालच देवाज्ञा झाली आहे उद्या त्यांचा अंत्यविधी आहे भ भविष्य अज्ञात असतं व आपण गतकाळातील अनुभवांवर जगत असतो काल सम्राट असताना बुटासाठी आटापिटा होता आज सिल्पर हवी आहे सांबाराने लगेच त्या सिल्पर दिल्या अधिकारी निघून गेल्यावर चांभार देवदूताच्या पाया पडून क्षमा मागू लागला मी तुला उगाच मारले देवदूताने शांतपणे सांगितले अरे यात तुझा काहीही दोष नाहीये मी माझ्या कर्माची शिक्षा भोगतोय आज दुसऱ्यांदा देवदूत असला कारण भविष्य अज्ञात आहे व आपण विनाशी इच्छांच्या मागे धावत सुटलो आहोत साध्या घटनांमध्ये सुद्धा चिडचिड त्रागा करत बसतो मूर्त्य समीप असताना जीवनाचे गणित बांधत राहतो व नियतेच्या मनात काहीतरी वेगळंच असतं देवदूताला जाणू लागलं त्या तीन अनाथ मुलींचं भवितव्य काय हा अनाथाई विचार मी करत होतो काही दिवसात दिवसातच तिसरी घटना घडली या चांभाराकडे एका धनाढ्य घराण्यातील वृद्ध स्त्री आली व बरोबर तीन सुंदर युवती आल्या तीनही युवतींचे लग्न ठरलं होतं त्यांच्यासाठी उत्तम चढावांचे जोड बनवून हवे होते देवदूताने तीन मुलींना क्षणीच ओळखलं याच त्या तीन मुली होत्या ज्यांच्या मृतप्राय आईकडे बघून त्याला दया आली व नियतीमध्ये स्वतःहून केलेल्या हस्तक्षेपामुळे तो आज शिक्षा भोगत होता त्या तिघीजणी अतिशय सुंदर व समृद्ध दिसत होत्या देवदूताला उत्सुकता वाटली त्यांच्याबरोबर जी उर्थ आली आहे ती कोण आहे ऊर्थ स्त्रीला विचारल्यावर तिने सांगायला सुरुवात केली ह्या मुली माझ्या समोरच राहत होत्या यांची आई लहानपणीच देवाघरी गेली ती अतिशय दारिद्र्यात दिवस कंठत होती तिच्या पश्चात ह्या मुलींचं कसं होणार मला दया आली व या तिघींना मी दत्तक घेतलं मलाही संतान नव्हती मी स्वतःच्या मुलीप्रमाणे यांचं पालनपोषण केलं व आता सम्राटाच्या राजपुत्रांशी ह्या तिघीजणी विवाहबद्ध होणार आहेत हे ऐकल्यावर देवदूत तिसऱ्यांदा व शेवटचे असला त्याने चांबाराला स्वतःच्या असण्याचं चा कारण सांगायला सुरुवात केली आज जर त्या तीन मुलींची आई जिवंत असती तर ह्या तिघीजणी दार दारिद्र्यात खितपट पडल्या असत्या पण आता आई नसल्याने ऊर्ध स्त्रीला दया आली व तिच्या संपत्तीला वारस मिळाला व वा तिघीजणींनी समृद्धी उपभोगली तसेच ऊर्ध स्त्रीला संतान सुख मिळालं देवदूताने सांगितलं मी चुकलो होतो नियती ही माझ्यापेक्षा सूत्रबुद्ध व योग्य आहे तिच्या कार्यामध्ये मी हस्तक्षेप केल्याने मला जी शिक्षा मिळाली होती ती आज पूर्ण झाली आता मी तुझा निरोप घेतो एवढं बोलून तो देवदूत पाहता पाहता तिथून अदृश्य झाला कथा जरी इथे संपली असेल तरी त्याचा सारांश मात्र कायम आपल्याबरोबर ठेवायचा आहे सध्याचं वातावरण व वा काहींचे अपमृत्यू देहहत्या बघून बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न येतो इतक्या तरुण वयात ही व्यक्ती का गेली त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबांचं मुलाबाळांचं काय होणार काही जण तर ह्या घटनांकरता चक्क परमेश्वरालाच दोषी ठरवतात म्हणे त्याला जर न्यायचंच होतं तर हॉस्पिटलचा खर्च व इतक्या यातना का दिल्या ज्या ईश्वरांचं वर्णन आपल्या प्रेमाचा सागर कुरपाळू असं करतो तो आपल्याच मुलांशी असा निष्ठरपणे कशाला वागेल मनाला येईल तसं स्वतः वागायचं वाटेल तशा चुका करायच्या व शिक्षा भोगताना मात्र प्रेम परमेश्वराला अशी दूषण द्यायची हा करंटपणा कशासाठी वरील सर्वांचं एकमेव उत्तर म्हणजे कर्मसिद्धांत परमेश्वर कर्मामध्ये कधीही ढवळाढवळ धौल करत नाही पण कर्मभोगाच्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग सुचवतो आणि म्हणून तो म्हणतो न धरी शस्त्र करी मी पार सांगीन गोष्टी याची काचार।